नोकरी करायची असेल तर मग पुणे शोधा, मुंबई शोधा, अहिल्यानगर सोडा, घरच्यांना सोडा, हे असे प्रश्न आम्हाला खूप जास्त भेडसावत आहेत. मी एक तरुण आणि तरुणींचं जर म्हणणं विचारलं तर आम्हाला आरोग्य आणि शिक्षण या गोष्टी दोन लोप पावत चाललेल्या आहेत, त्याच्याकडं सरकारचं लक्ष नाही आहे असं आम्हाला प्रामुख्याने जाणवत आहे. 33,000 रुग्णांना त्यांनी उपचार देण्याचं काम केलेलं आहे. तर मग ते त्यातला प्रत्येक जण, त्यांच्या प्रत्येकाच्या घरातले आई वडील, त्यांचे सर्वच नातलगसुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःहून प्रामुख्याने पुढाकार घेऊन त्यांना मदत देत आहेत, पैसे देण्याचं काम करतायत की आमची थोडीफार मदत तुम्हाला, आणि प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले 3-4 दिवसापासून मी मुंबईच्या बाहेर आलेलो आहे आणि 2-3 दिवस मी shirdi loksabha मतदारसंघात होतो. तिथं शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो, एका जनावरांच्या बाजारातही गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी सामान्य लोक भेटतायत त्यांच्याशी मी बोलतोय आणि असंच मजल दरमजल करत मी आता नगर म्हणजे अहिल्यानगर या शहरामध्ये पोचलेलो आहे आणि इथे राजश्री काळे नावाच्या एक महिला मला भेटलेल्या आहेत आणि ज्या जशा पद्धतीच्या व्यक्तीच्या मी शोधात होतो, कारण मला शेतकरी भेटले, छोटे मोठे व्यावसायिक भेटले, व्यापारी भेटले, मला उच्च शिक्षित तरुणांशी बोलायचं होतं आणि राजश्री काळे यांच्या माध्यमातून मला त्यांच्या निमित्ताने त्यांच्याशी भेट झालेली आहे आणि त्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग त्यांनी शिक्षण केलेलं आहे. तर मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. मॅडम, मला सांगा की उच्च शिक्षित तरुणांचा राजकारणाकडे दृष्टिकोन बदलतोय, आता त्यांना घृणा यायला लागली आणि म्हणजे त्यांना राजकारणात रस राहिलेला नाही, तर तुम्हाला काय वाटतं, राजकारणाकडे तुम्ही कसं बघता?
मी जर माझं मत मांडायचं म्हटलं तर सर्वप्रथम तरुण तरुणींना बेरोजगार मिळणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा असेल की त्याकडे आपल्या राजकारण्यांनी लक्ष द्यायला हवं. जे अहिल्यानगरमध्ये खूप आमदार खासदार होऊन गेले, पण त्यांनी कधी औद्योगिकरणाकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे मग हा प्रश्न आम्हाला सर्वसामान्य तरुण तरुणींना खूप जास्त भेडसावतो आहे. त्यामुळे मग नगरमधले जे तरुण वर्ग तरुणी आहेत ते पुण्याला जायचं विचार करतात. मग नोकरी करायची असेल तर मग पुणे शोधा, मुंबई शोधा, अहिल्यानगर सोडा, घरच्यांना सोडा, हे असे प्रश्न आम्हाला खूप जास्त भेडसावत आहेत.
तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिक्षण केलेलं आहे. sujay vikhe patil हे इथले उमेदवार आहेत आणि मला समजलं तुम्ही त्यांच्याच शिक्षण संस्थेतनं शिक्षण घेतलेलं आहे. narendra modi ंची स्किल इंडिया म्हणजे तरुणांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणं ही त्यांची मोहीम आहे. तर sujay vikhe patil नगरमधले उमेदवार आहेत, तर त्यांच्या त्या संस्थांच्या आणि ते स्वतः उच्च शिक्षित आहेत, MBBS त्यांचं शिक्षण झालं आहे. खरं खोटं डिग्रीवर त्यांचे चुलतेच बोललेत, <laughs> त्या विषयावर नंतर काहीतरी आपण बोलू. तर तुम्ही त्यांच्या शिक्षण संस्थेत शिकलेलं आहात, त्यांना पाहिलेलं आहे, तर ते या मतदारसंघामध्ये आणि एकूणच त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून स्किल एज्युकेशन असेल, अगदी संशोधन असेल, शिक्षण क्षेत्रातले जे काही वेगवेगळे प्रवाह असतील, तर ते सगळे त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने ह्या मतदारसंघात कितपत हे करतायत?
एक तरुण शिक्षणाच्या पद्धतीने ज्यावेळेस जातो, तर माझंही शिक्षण त्याच संस्थेमध्ये झालं आहे. तर ते आमचे खासदार होते, तर आमची एक आशा होती त्यांच्याकडून की घरच्यांनी सांगितलं की विखे साहेबांचं कॉलेज आहे, तिथे तुम्हाला चांगलं शिक्षण मिळेल, त्या पद्धतीने तुमचं भविष्यही उज्ज्वल होईल, नक्कीच असं सांगितलं गेलं. त्या पद्धतीने आम्हीही तिथे शिक्षण घेतलं. पण ज्यावेळेस आम्ही पासआउट झालो त्यावेळेस तसं काही झालं नाही. म्हणजे फक्त आम्हाला सांगितलं गेलं, पण त्या पद्धतीने त्यांनी बेरोजगार उपलब्ध केलेले नाही आहेत. त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या नर्सरीपासून तर MBA, agriculture, medical college वगैरे प्रत्येक गोष्ट त्या कॅम्पसमध्ये अवेलेबल आहे. पण जो पासआउट झाल्यानंतर जो बेरोजगार उपलब्ध व्हायला हवा MIDCमध्ये, औद्योगिकरणामध्ये, ते तसली कोणती फॅसिलिटी त्यांनी प्रोव्हाइड केलेली नाही आहे.
हां, त्यांच्याकडे प्लेसमेंट कक्ष वगैरे नाही का?
आहे त्यांच्याकडे प्लेसमेंट. मग मी तेच म्हणते आहे, प्लेसमेंटमध्ये फक्त एका ब्रँचलाच ते प्लेसमेंट प्रोव्हाइड करतील. तर मग तेच की त्यांच्या संस्थेतून जर दरवर्षी 1001 विद्यार्थी पासआउट होत असतील तर त्याच्या 1% विद्यार्थ्यांनाही रोजगार उपलब्ध होत नाही आहे, असं माझं म्हणणं आहे.
ओके. याचा याचा अर्थ इंडस्ट्रीचा त्यांच्या संस्थेवर विश्वास नाही असं म्हणू शकतो, कारण जर विश्वास असता तर मागणी आली असती, तर म्हणजे तेवढा त्यांनी दर्जा मेंटेन केलेला नाही का?
इंडस्ट्रीशी त्यांचं कनेक्शन आपण असं नाही म्हणू शकत. तर त्यांनी स्वतः आपण खासदार आहोत तर त्या पद्धतीने त्या विषयावरती जर लक्ष दिलं असतं तर नक्कीच या गोष्टी झाल्या असत्या. पण त्यांचं ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे हे प्रामुख्याने जाणवतं यातून आपल्याला.
तुम्ही तर त्यांच्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेऊन त्यांच्याविषयी निगेटिव्ह बोलताय, म्हणजे तुम्हाला याचा अर्थ ते त्यांचं काम चांगलं करत नाही असं असं म्हणायचं का?
हो, मग मी तेच म्हणते आहे, घरच्यांनी एका आशेने आम्हाला त्यांच्या संस्थेमध्ये ॲडमिशन करून दिलं होतं. पण मी एक आहे की जे आत्ता मी बोलते आहे, पण माझ्यासोबतच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी असतील, तरुणी असतील, आम्ही जे पासआउट झाल्यानंतर इकडे तिकडे जॉब शोधली आहेत, स्वतः बघितली आहेत, मग आम्हाला रोजगार मिळाला आहे वगैरे, हे आम्हाला स्वतः करावं लागले. आम्ही तुमच्याकडे एक आशेने आलो होतो, पण तुमचं स्वतः तुमचं लक्ष नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कमी झाल्या. त्याच्यानंतर मग आम्ही त्या गोष्टी फेस केल्या.
आपण थोडंसं नरेंद्र मोदींच्या विषयी बोलू. ते पंतप्रधान आहेत. त्यांच्या अगोदर डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. तर मनमोहन सिंगांचं म्हणजे त्यांच्या काळामध्ये जे त्यांची 11वी पंचवार्षिक योजना होती, तर पंडित नेहरूंनी शिक्षणावर जेवढा खर्च केला, जेवढं काम केलं, त्यानंतरचा डॉक्टर मनमोहन सिंगांचं तेवढं प्रचंड काम होतं. म्हणजे त्यांनी नरेंद्र मोदींच्या अहमदाबाद शहरामध्ये पंडित नेहरूंनी स्थापन केलेली IITची जगामध्ये फेमस आहे. तुम्ही HRचं काम करता, तुम्हाला माहीत असेल. त्यानंतर त्या अहमदाबाद म्हणजे गांधीनगरला बाजूलाच मनमोहन सिंगांनी IIT स्थापन केली. तर मनमोहन सिंगांचं इतकं काम मोठं आहे, म्हणजे देशभरात तर त्यांनी केले, पण मी जाणीवपूर्वक नरेंद्र मोदींचं आता ते पंतप्रधान असल्यामुळे मी बोलतोय. तर नरेंद्र मोदींचं असं काम तुम्हाला दिसतंय का? म्हणजे तुम्ही उच्च शिक्षित आहात, एका कंपनीमध्ये HR आहात, तर तसं काम मनमोहन सिंग किंवा पंडित नेहरूंच्या ताकदीचं शिक्षण क्षेत्रातलं दिसतंय का?
नाही, माझं तरी जेवढं म्हणणं आहे तर मी एवढंच सांगेल की आत्ताचं जे सरकार आहे ते आपल्याला धार्मिकता आणि आध्यात्मिकता जे आहे धार्मिक संप्रदायाकडं घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. पण आम्ही एक तरुण आणि तरुणींचं जर म्हणणं विचारलं तर आम्हाला आरोग्य आणि शिक्षण या गोष्टी दोन लोप पावत चाललेल्या आहेत, त्याच्याकडं सरकारचं लक्ष नाही आहे असं आम्हाला प्रामुख्याने जाणवतं आहे.
अच्छा, आता आपण डायरेक्ट ह्या मतदारसंघामध्ये येऊया. तुम्ही सुजय विखे पाटलांबद्दलची नाराजी व्यक्त केली. त्यांच्यासमोर आता nilesh lanke आहेत. सुजय विखे पाटलांचं शिक्षण MBBS आहे, ते शिक्षण संस्था चालवतात. या उलट यांचं शिक्षण कमी आहे. तर मग तुम्हाला तुलनेत एक उच्च शिक्षित तरुणी म्हणून तुम्हाला दोघांमध्ये चांगला कॅन्डिडेट कोण वाटतो, जो तरुणांनी त्याच्याकडे बघितलं पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे?
एक अहिल्यानगर मतदारसंघ, दक्षिण मतदारसंघातलं एक मतदार म्हणून जर मला विचारलं तर मी नक्कीच सांगेल की आम्हाला सुशिक्षित हे सगळं मान्य आहे, पण सुशिक्षित असून उपयोग नाही, तर तुम्ही समाजकार्यासाठी सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेणं आणि त्यावरती ध्येयवेडापणाने काम करणं, त्यांचे जे सर्वसामान्यांचे दुःख असतील, त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणारा आम्हाला खासदार हवा आहे.
हो.
जे nilesh lanke साहेब 24 तास 365 दिवस आपल्यासाठी संपर्क करण्यासाठी उपलब्ध असतात. जे पण शेतकऱ्यांचे प्रश्न असतात ते लगेच ते मार्गी लावण्याचा प्रयत्न नक्कीच करतात.
पण आमचे जे 5 वर्ष ज्यांना आम्ही संधी दिली त्यांना आता असंच म्हणेल आम्ही की आजकाल सांगली आणि सोलापूर मतदारसंघात जसं म्हणतात की 1 रुपयाचा कढीपत्ता आणि आमचा खासदार बेपत्ता, तसं 5 वर्षात ते कधी कुणाला भेटले नाही, त्यांनी कधी सर्वसामान्यांचे दुःख जाणून घेण्याचा प्रयत्नही नाही केला ना, ते पूर्ण होण्यासाठी त्यांचं कुठल्याच गोष्टीमध्ये त्यांचं संपर्क नव्हता, ते कधीच पुढे आले नाही, कारण आम्ही त्यांना कधी आजवर पाहिलेलंच नाही आहे.
अच्छा, त्यांना पाहिलेलंच नाही तुम्ही?
पण नाही, आजवर कधीच पाहिलेलं नाही आहे.
म्हणजे कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना तरी पाहिलं होतं? अच्छा, शिक्षण घेत असतानाही नाही पाहिलं.
नाही, कधीच नाही पाहिलं.
किती वर्ष होता तिथं?
नाही पाहिलेलं.
4-5 वर्ष असाल तुम्ही.
हो, 4 वर्ष.
4 वर्षात त्यांनी एखादं जाहीर कार्यक्रम, एखादं व्याख्यान, एखाद्या तज्ज्ञांना, संशोधकांना बोलवलं असेल विद्यार्थ्यांसाठी?
नाही, त्यांनी असं कधीच केलं नाही. निवडणूक लागल्यानंतर आता ते कार्यक्रम घ्यायला चालू केलेला आहे, त्याच्यामुळे आता मागच्या काही आठवड्यांमध्ये त्यांनी कार्यक्रम घेतला, पण याच्या आधी त्यांनी कधीच भेट दिलेली नाही.
नाही नाही नाही, हे जे एक मिनिट मी तुम्हाला थांबवतो. एक खासदार म्हणून समजा त्यांची हे वाईट असेल हे आपण समजू शकतो, चांगलं वाईट हा नंतरचा मुद्दा, पण त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं नॉलेज द्यावं असं अनिल काकोडकर असतील, रघुनाथ माशेलकर असतील, अशा दर्जाची माणसं त्यांनी, म्हणजे त्यांनी स्वतःच म्हणतोय, बाकी संस्थेच्या शिक्षकांचं मी बोलत नाही, त्यांनी स्वतःना स्वतः आणण्यासाठी त्यांनी कधीच प्रयत्न नाहीत केले. म्हणजे तुमच्या 4 वर्षात असं कधीच नाही दिसलं?
नाही, तिथले शिक्षण संस्थेमध्ये जे कार्यरत पदाधिकारी आहेत ते बिचारे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतात, पण माझं हेच म्हणणं आहे की त्यांचं स्वतःचं दुर्लक्ष आहे या गोष्टींकडे.
काम करतात. हां, दूर. अच्छा, आता ते मध्यंतरी nilesh lanke विषयी बोलले होते की त्यांना इंग्लिश येत नाही, तर म्हणजे मलाही ती गोष्ट खटकली. मी स्वतः 3 देश फिरलोय. मी शांघायला गेलोय, मी इस्तंबूलला गेलोय, मी पॅरिसला गेलोय. तिथं रती महारथी विद्यापीठं बघितलेली आहेत, ज्यांनी समता, बंधुता, मूल्यता हे मूल्य हे जगाला संदेश दिला. त्या पॅरिस विद्यापीठामध्ये मी जाऊन आलोय. तिथं आपल्याकडे कुलगुरू पद असतं, तिथं अध्यक्षपद असतं. त्या अध्यक्षाला सुद्धा इंग्लिश येत नाही. या तिन्ही देशामध्ये बिलकुल इंग्लिश येत नाही आणि या तिन्ही देश शिक्षणामध्ये प्रचंड पुढे आहेत. तर तुम्ही उच्च शिक्षित आहात, तर हे जे इंग्लिश भाषेवरून टीका करणं ते तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
हे अत्यंत चुकीचं आहे, कारण कुणाची काम करण्याची पद्धत ही कोणत्याही भाषेवरती अवलंबून नसती. आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो आणि आपली मातृभाषाच सर्वप्रथम आहे आणि त्याचा सर्वांनाच अभिमान आहे आणि तो अभिमान आपण बाळगला पाहिजे.
मराठी आहे.
तर मे बी ते त्याचा अभिमान बाळगत नसतील म्हणून त्यांना मग इंग्लिश जास्त अभिमान असू शकतो, म्हणून मग त्यांनी असं वक्तव्य केलं असेल.
ते कॉलेजमध्ये असताना आता तुम्ही तर म्हणताय ते कधी समोरच आले नाहीत, त्यामुळे त्यांना इंग्लिश कितपत येतं तुम्हाला तरी माहीत आहे का?
नाही सांगता यायचं असं.
बरं, तुम्ही आता एका कंपनीमध्ये HR आहात, तर मला सांगा की लोक हायर करत असताना तुम्ही बघता का हो की इंग्लिश आहे तो हुशार आहे त्याला आपण घेऊया, ज्याला मराठी येते त्याला घ्यायचं नाही, असं काय? आणि ज्याला इंग्लिश येतं तो चांगलं काम करतो आणि मराठी येतं त्याला काम करता येत नाही, असं काय आहे?
आपण ज्यावेळेस समाजामध्ये बाहेर पडतो त्यावेळेस आपलं कार्य हेच सर्वस्व असतं, कार्यानेच आपली ओळख होत असते. त्याच्यामुळं भाषेला प्राधान्य कधीच नसतं. जर एखादा कार्यामध्ये तत्पर असेल तर त्याचा प्रामाणिकपणा, ती इमानदारीच त्याला खूप वरपर्यंत घेऊन जाऊ शकते.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही आमच्या कामाच्या स्वरूपामध्ये सुद्धा ह्या गोष्टी बघत नाही. जो कामामध्ये परफेक्ट आहे, काम त्याला चांगलं गोष्ट येतं, त्यांनाच आम्ही घेतो.
आता मला एक सांगा तुम्ही, म्हणजे मला एक कुतूहल आहे बऱ्याच दिवसापासून की nilesh lanke यांना मीडियामध्ये प्रचंड TRP आहे. म्हणजे हे कुणी सांगणार नाही पण मी सांगतो, आम्ही जर त्यांचा एखादा व्हिडिओ टाकला तर तो झपकन 10,000, 15,000, 25,000, 50, 1 लाखपर्यंत पोचतो. म्हणजे मी इथं का आलो आहे तर मी त्यांना प्रसिद्धी देणं वगैरे हा माझा ठीक आहे, तो आहे मी सामाजिक भावना, परंतु त्यांना दाखवलं की आम्हाला वाचक प्रचंड मिळतो, याचा अर्थ त्यांना वाचक भरपूर आहे, मानणारा वर्ग प्रचंड आहे. तर ते काय खासियत आहे की म्हणजे इतके लोक त्यांच्याविषयी काय वाचतात किंवा त्यांना का बघतात?
सर्वसामान्यांनी त्यांना जी संधी दिली आणि आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी सर्वसामान्यांचे जे प्रश्न जाणून घेतले त्याच्यावरती त्यांनी काम केलं. मग ते काम अशा पद्धतीने केलं की आज जर विचारलं गेलं तर महाराष्ट्र राज्यातले सर्वात जास्त आरोग्याचे जे निधी असतील ते nilesh lanke साहेबांनी आणलेले आहे, असं महाराष्ट्राच्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः सांगितलंय.
बरोबर. अच्छा
म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये पण जो सर्वात जास्त निधी आपल्या मतदारसंघाकडे नेऊ शकतो तो म्हणजे आमचे लोकनेते nilesh lanke साहेब आहेत.
अच्छा.
दुसरी गोष्ट, त्यांनी
म्हणजे तुम्ही काय त्यांना मतदान तर करणारच आहात, पण तुम्ही प्रचारही करताय का त्यांचा? का?
तर जे आपलं दुःख जाणून घेत आहेत, आपल्या अडीअडचणी समजून घेत आहेत, त्यांच्यासाठी प्रत्येकजणच ह्यामध्ये सहभागी असणार आहे.
हां.
कारण ज्यांनी कोविडमध्ये त्यांच्या इथे उपचार घेतलेले आहेत, 33,000 रुग्णांना त्यांनी उपचार देण्याचं काम केलेलं आहे. तर मग ते त्यातला प्रत्येक जण, त्यांच्या प्रत्येकाच्या घरातले आई वडील, त्यांचे सर्वच नातलगसुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःहून प्रामुख्याने पुढाकार घेऊन त्यांना मदत देत आहेत, पैसे देण्याचं काम करतायत की आमची थोडीफार मदत तुम्हाला, आणि प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत.
त्यांनी कोविड सेंटरमध्ये जे सुविधा दिली होती ते महाराष्ट्राने पाहिलं, ते त्यांचं फार कौतुक झालं. हे समोर आलेलं, महाराष्ट्राच्या समोर आलेलं हे एक त्यांचं चांगल्या कामाचं उदाहरण आहे. परंतु या व्यतिरिक्त अनेक समस्या असतात, म्हणजे आरोग्य झालं तसं शिक्षण आहे, शेती आहे, पाणी आहे, दुष्काळ आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तर अशा बाकीच्या क्षेत्रामध्येही त्यांचं काम कसं आहे? ठळक मुद्दे जे इथल्या स्थानिक पातळीवरील लोकांना भावलेले आहेत.
त्यामध्ये मी असं सांगेल की आमचा जो पाथर्डी साईडचा जो रस्ता होता त्यासाठी तिथे 800-850 लोकांचे मृत्युमुखी पडले होते. तर हां, अपघातांवरती.
800 मृत्यू झाले होते अपघातांमुळे. ओके,
त्यावरती पण साहेबांनी स्वतः निस्वार्थीपणाने जीवाचं बाजी न लावता उपोषणाला बसले साहेब आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी त्यांनी स्वतः लक्ष देऊन तो करून घेतला.
बस.
त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी त्यांनी खूप ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षांची ज्या अभ्यासिका आहेत त्या उपलब्ध केलेल्या आहेत की जे तरुण तरुणांना, सामान्य जनतेला उपलब्ध होतील अशा पद्धतीने.
एक शेवटचा प्रश्न विचारतो की नरेंद्र मोदींविषयी तरुणांमध्ये फार क्रेज आहे, तर तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला असं वाटतंय की तरुणांनी नरेंद्र मोदींचं नेतृत्व स्वीकारलं पाहिजे आणि ते असे ज्या गोष्टी बोलत असतात, म्हणजे श्रीराम मंदिर आहे, भारत पाकिस्तान विषय आहे, मुस्लिम विषय आहे, तर हे विषय खरंच तरुणांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत का?
मला तरी असं वाटतं नाही. narendra modi साहेबांनी खूप साऱ्या सुविधा पुरवायचा प्रयत्न केला, पण त्यांनी जे सांगितलं होतं की सर्वसामान्य जनतेपर्यंत त्या पोहोचतील, पण त्या अद्यापही पोहोचलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे मग सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची नाराजी झालेली आहे की बेरोजगारांना तेवढ्या संधी नाही मिळाल्या, शेतकऱ्यांना पण घरकुलाचं वाटप पूर्णतः झालेलं नाही आहे, त्यावरून पण भांडणं होत आहेत. अजूनही ग्रामीण स्तरावरती त्या गोष्टी अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत.
धन्यवाद राजश्री, तुमची परीक्षा आहे, मी तुमचा वेळ घेतला, तर आपण इंटरव्ह्यू थांबवूया इथंच आणि तुम्हाला परीक्षेला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.